हॅलो फ्रेंड्स, मी आज बनवते कैरीचं झटपट लोणचं. त्यासाठी मी ही कच्ची कैरी बारीक बारीक तुकडे करून घेतलेत. त्यामध्ये आता साहित्य सांगते. थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद आणि थोडीशी साखर, चवीप्रमाणे मीठ. आता आपण तडका द्यायला तेल तापत ठेवूया. तेल तापेपर्यंत हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊ. खायला छान टेस्टी लागेल, नक्की ट्राय करून बघा. एक चमचानं तेल टाकलं, एक चमचा, त्यामध्ये मोहरी टाकूया. मोहरी तडतडल्यानंतर जिरे, आता जिरे टाकूया. गॅस बंद करून घेऊ आणि अशीच फोडणी आपण तेलात टाकूया. चांगलं मिक्स करून घेऊ. हे झाले तयार आपले झटपट चमचमीत लोणचे. आंबट, गोड, तिखट सगळं मिक्स. आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. Thank you.